प्रोजेक्ट हॅपीनेस कार्यक्रमात मूकबधीर, अनाथ आणि दिव्यांग मुलांनी अप्रतिम असं सादरीकरण केलं. रंगमंचावर लख्ख प्रकाश पडला, सोबतच संगीताचा ठेका सुरू झाला आणि मूकबधीर अनाथ मुलं नाचू लागली. एमजीएमच्या रुक्मिणी सभागृहात श्रीकांत जिचकार फाउंडेशन आणि झिरो ग्रॅव्हिटी यांनी प्रोजेक्ट हॅपीनेस या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. शहरातील मूकबधीर, दिव्यांग आणि अनाथ मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 6 ते 18 वयोगटातील 220 मुलांच्या कलागुणांचं सादरीकरण झालं. गणेश वंदनेनं सुरुवात झाल्यानंतर भगवान बाबा बालक आश्रमातील मुलांनी आपल्या गाण्यानं खिळवून ठेवलं. त्यानंतर देशभक्तीपर, शेतकरी आत्महत्या आणि इतर गीतांवर नृत्य सादरीकरण करताना सर्वच अवाक झाले होते.
जान हथेली पर रख कर हम अपना सीना तान चले ओ माँ,
ओ, जेव्हा पाहिलं हिला, ये दिल हिल्ला हिल्ला, सारा जिल्हा हिल्ला, हुआ रे चला.
कृष्ण जन्मला ग बाई, कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला बाई, कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला बाई, कृष्ण जन्मला.
एमजीएमचे सचिव अंकुशराव कदम, एमजीएमचे विश्वस्त प्रतापराव बोराडे, शिक्षणतज्ज्ञ मधुकर अण्णा मुळे यांनी कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. तर मैत्री जिचकर, ईशा मुळे, अश्विनी महाजन, सानिया मुळे, कुश महाजन, रोहित देशमुख, अविनाश मुथियान यांच्यासह झिरो ग्रॅव्हिटीच्या टीमनं कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
तेरे निशान मिल गई खुदी, तू जो मिला तो हो गया
प्रोजेक्ट हॅपीनेस कार्यक्रमात मूकबधीर, अनाथ आणि दिव्यांग मुलांनी अप्रतिम असं सादरीकरण केलंय. यावेळी प्रसिद्ध उद्योजक अजित मुळे, रणजित मुळे, समीर मुळे यांच्यासह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे उद्घाटक अंकुशराव कदम, प्रतापराव बोराडे आणि मधुकर अण्णा मुळे यांनी सहपरिवार हा कार्यक्रम पाहिला. याबाबत त्यांना काय वाटलं हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी आप्पासाहेब शेळके यांनी.
झिरो ग्रॅव्हिटीकडनं आजचा जो कार्यक्रम आयोजित केला होता, प्रचंड उत्साह, तेवढ्याच त्याच्यातून जो काय संदेश दिला जात होता आणि एक प्रचंड असा जो उत्साह होता. त्या कार्यक्रमाचे उद्घाटक कदम सर आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांना या कार्यक्रमाबद्दल काय वाटलं, त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, एकंदरच या कार्यक्रमाबद्दल काय वाटलं?
अनपेक्षित अत्यंत चांगला कार्यक्रम. म्हणजे मी अपेक्षा केली नव्हती असं लहान मुलांचा आणि डिसॅबल किंवा ज्याला मेंटली चॅलेंज ज्याला म्हणतात आज, ते मुलं इतका चांगला परफॉर्मन्स करू शकतात. आणि झिरो ग्रॅव्हिटीचं टीमवर्क फंटास्टिक, खूपच छान. त्यांनी घेतलेली मेहनत खूप वाखाणण्यासारखी आहे.
आज गुरुपौर्णिमा आहे, लहानांकडून पण शिकायला मिळालं जातं. आपण अनेकांना शिकवलं, धडे दिले, हे केलं, पण ही मुलं, ह्या मुलांकडनं काय शिकावं असं हे वाटलं किंवा ह्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला?
मी एका वाक्यातच सांगेल की ही झिरो ग्रॅव्हिटीची मुलं अथांग अशा कल्पना घेऊन इन्फिनिटीपर्यंत आनंद आणि सुख नेऊ शकले हा माझ्यासाठी वेगळा अनुभव होता. त्यांच्या कल्पनांना त्यांच्या त्या लोकांपर्यंत पोहोचण्याच्या याला सलाम.
खरंच सरांना जे काही ज्या मुलांनी इतकं अप्रतिम सादरीकरण केलं त्या सरांच्या डोळ्यात पाणावलेले आहेत. आपण बघू शकतात की हा प्रचंड असा उत्साह होता आणि त्याच्यामधनं जो काही संदेश दिला जात होता ते प्रतिकूल परिस्थितीवर मात करत जे जे काही करत होते ते अतिशय अप्रतिम होतं. मुळे सर, काय सांगाल ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कसं प्रतिक्रिया काय पहिली?
झिरो ग्रॅव्हिटीचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि देखणा झाला. यामध्ये विशेषतः जे अपंग मुलं आहेत वेगवेगळ्या शाळेमधून आलेली, त्यांनी खूपच छान परफॉर्मन्स केला आणि या टीमनं एवढं सुरेख काम केलं की आम्हाला 1.5 तासात त्यांनी खेळून ठेवलं की असे कार्यक्रम औरंगाबाद वेगळ्या प्रकारचे व्हावेत हीच नेहमीची इच्छा.
खरंच 1.5 तासामध्ये जे काय मुलांनी सादरीकरण केलं त्याचा प्रचंड प्रत्येकजण खेळून राहिलेला होता. प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये त्या डोळ्यामध्ये आसवं दाटून आली होती. तुम्ही काय सांगाल एकंदरच्या कार्यक्रमात?
एक चमत्कार ह्या कलाकारांनी करून दाखवलेला एक चमत्कार, त्यांच्या अपंगत्वावर मिळवलेला त्याने विजय, एवढंच मी म्हणेन.
मॅडम, काय सांगाल?
कार्यक्रम खूपच छान झाला. मुलांकडे बघून वाईटही वाटतं, पण खूप चांगलं करतात ते बघून छान वाटतं.
चांगल्या माणसासाठी खूप चांगली प्रेरणा आहे. काय आपल्याकडे सगळं असून काहीच करत नाही, ते मुलाकडे काही नसतं सगळं करतात. आपल्या तरुण मुलांना शिकण्यासारखं आहे.
आजच्या या गुरुपौर्णिमेच्या दिवशी खरंच या मुलांकडनं खूप सारं शिकण्यासारखं आहे, कारण प्रतिकूल परिस्थितीवर मात करत ज्या पद्धतीनं त्यांनी सादरीकरण केलं, प्रत्येक जर आपण आपल्याकडे नसणाऱ्या गोष्टीचा धरून बसतो आणि असणाऱ्या गोष्टीला विसरतो, त्यामुळं ही गोष्ट खरंच आपल्या आयुष्याला आणि प्रत्येकाच्या याला कलाटणी आहे. कॅमेरामॅन गणेश वासलवारसह Appasaheb Shelke, MCN News, Aurangabad.
Zero ग्रॅव्हिटीच्या टीमसोबत त्यांचे पालक, शहरातील इतर मंडळी कार्यक्रमाला उपस्थित होते. अनाथ मुलांच्या कार्यक्रमानं त्यांच्या डोळ्यात आसू तर चेहऱ्यावर हसू फुलवलंय. त्यांचा या कार्यक्रमाबद्दल अनुभव कसा होता हे जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच.
अतिशय चांगला कार्यक्रम आहे, पण हा तो ग्रुप तयार होतोय जो भविष्यामध्ये औरंगाबादमध्ये वेगवेगळे कार्यक्रम तयार करू शकतील, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊ शकतील आणि या शहराच्या जडणघडणीसाठी जर का पुढे एखादी गोष्ट करायची वेळ आली तर हे जो या मुलांचं झिरो ग्रॅव्हिटीमधल्या मुलांचं इथे जो कॉम्बिनेशन तयार होतं ते निश्चितच या शहराला वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी दिशा देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल हे माझं मत आहे.
या कार्यक्रमाने इतका आनंद दिला या 2 तासात, त्याचं वर्णन मी ॲक्च्युली नाही करू शकत आहे. या 2 तासात अश्रू, हसी हे सगळेच इमोशन्स या मुलांनी, ज्यांनी व्हॉलंटियर्स आहेत ते पण आणि जे मुलं ह्या वेगळ्या वेगळ्या आश्रमातून आले त्यांनी हे इतक्या कमी वेळात आणि इतकं हे सुंदर आम्हाला इतका आनंद, म्हणजे त्यांना खुशी द्यायची होती, पण माझ्या मताने त्यांनी आम्हाला सगळ्यांना त्याच्याहून जास्त आनंद दिलेला आहे.
पैशांनी जे विकत घेता येऊ नाही शकत, जो त्यांच्या चेहऱ्यावर निखळ हसू आणि आनंद दिसत होता, त्यांची मेहनत दिसत होती.
आनंद मुकबधीर विद्यालय गिरनेर तांडा या शाळेवरून मी माझे विद्यार्थी 15 आणि 5 शिक्षक इथे आलेलो आहोत. आजचा हा कार्यक्रम खूप सुंदर झालेला आहे. झिरो ग्रॅव्हिटी ग्रुपने खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी आमच्या शाळेतर्फे खूप खूप धन्यवाद मानते.
आजचा हा जो कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ती झिरो ग्रॅव्हिटीची संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे. एकंदरच या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन कसं केलं, त्यामागची संकल्पना असताना आणि हा कार्यक्रम आयोजित करताना जे काही त्यांना अनुभव आले आपण त्यांच्याकडनं शेअर करून घेऊया, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, हा जो काही कार्यक्रम आयोजित केला होता याच्या मागची संकल्पना नेमकी काय होती आणि कशा पद्धतीने याचं आयोजन करताना काय काय अनुभव आले?
प्रोजेक्ट हॅपीनेस आम्ही वर्षातून एक हा इव्हेंट करत असतो. म्हणजे जे आता आश्रममधले जे मुलं असतात त्यांना आश्रमाच्या बाहेरचं त्यांनी कधी काही बघितलं नसतं आणि एक एंटरटेनमेंट फॅक्टर त्यांच्या लाईफमध्ये मिसिंग असतो. सो आम्ही वर्षातून एकदा हा करत असतो, त्यांच्यासोबत वेळ घालवायला, त्यांना असं वाटायला की आम्ही त्यांचा परिवार आहोत. अँड आता आज आम्ही जो केला डान्स शो होता, वेगवेगळ्या आश्रमामधले अपंग विद्यालय, ऑटिझम सेंटर्स होते काही, त्यांचा डान्स शो ठेवला होता. त्यांना एक प्लॅटफॉर्म द्यायला, कारण की टॅलेंट त्यांच्यामध्ये पण असतो पण त्यांना कधी प्लॅटफॉर्म नाही मिळत. अँड त्यांचा कॉन्फिडन्स बिल्डअप करायला, त्यांना करायला तर आवडतं बट त्यांना कधी स्टेज नाही मिळत. सो त्यांचा कॉन्फिडन्स बिल्डअप करायला, त्यांना असं वाटायला की सगळे त्यांच्यासोबत आहे, अप्रिसिएशन, लव्ह सगळं त्यांना द्यायला आम्ही हा आयोजित केला होता.
नक्कीच आत्मविश्वास देण्यासाठी, त्यांना प्रेम देण्यासाठी हा कार्यक्रम होता. किती औरंगाबादमधनं किती शाळा याच्यातनं ऑटिझम स्कूलमधनं विद्यार्थी सहभागी झाले होते?
5 शाळा, 5 ऑर्फनेज आम्ही घेतले होते आणि थोडे म्हणजे ऑटिझम सेंटर होते, थोडे ज्यांना म्हणजे चालता येत नाही, ज्यांना ऐकू येत नाही असे पण लोक होते. आणि मग थोडे असे ऑर्फनेजेस होते ज्यांच्याकडे आतापर्यंत कोणी पोहोचलं नाही. आणि मग एक होतं ज्यांना काहीच ऐकू येत नाही, काही बोलता येत नाही, पण त्यांनी पण खूप चांगला आज परफॉर्मन्स केला आमच्यासमोर.
एकंदरच मुकबधीर असतील, ऑटिझम स्कूलचे विद्यार्थी असतील, मोठं आव्हान होतं. हे आव्हान पेलण्यासाठी काय सुरू अडचणी आल्या का आणि त्या अडचणीवर कशा पद्धतीनं तुम्ही मात
ह्याच्यात काही अडचणी अशी येत नाही, पण त्यांनी पण खूप सहभाग दिलेला आहे आणि त्यांनी पण तेवढीच आपण म्हणतो ना की एनर्जीने आणि तेवढ्याच मन लावून केलेलं आहे. तर त्याच्यात काही असं अडचण येत नाही, पण आपल्याला पण तेवढं समजून घ्यावं लागतं आणि ते पण जर त्यांच्याकडनं पण आलं ना, हे फार सोपं होऊन जातं.
म्हणजे कशा पद्धतीचा हा अनुभव होता एकंदर?
हा खूप चांगला अनुभव होता, जिकडे आम्हाला त्यांच्यासोबत काम करायला भेटलं आणि मग आम्हाला पण त्यांची लाईफ कशी आहे ते कळतं आणि मग त्यांना पण जर खुशी होते की आमच्यासारखी लोकं त्यांच्यासोबत जातात आणि टाईम स्पेंड करतात. तर हे एक चांगला अनुभव होतो सगळ्यांसाठी.
आज जो काय कार्यक्रम झाला अतिशय उत्साहात मुलांनी सादरीकरण केलं. ह्या सगळ्या बघितल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अप्रोच झाला आणि आताचं सादरीकरण, ह्या सगळ्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय वाटतं त्यांच्याकडे बघून?
एकतर खूप आनंद वाटतो की आम्ही इतका मॅक्सिमम हॅपीनेस त्या मुलांना देऊ शकलो. त्यांची जी चेहऱ्यावरची हसी होती ते बघूनच असं मन खूप छान भरून आलं. आणि अजून काय नाही, इतकी मेहनत होती ती सगळी साजरी झाली तर खूप आनंद होतो.
जर ह्या मुलांकडनं शिकायचं म्हणलं तर काय तुला वाटतं, काय शिकलं आपण?
या मुलांसोबत शिकणारा म्हणजे ॲक्च्युअल हॅपीनेस कशी मिळावी आणि काय असते ते ह्या मुलं आम्हाला दाखवतात की यांच्याकडे रिसोर्सेस नसतात, यांच्याकडे चांगली फॅसिलिटीज नसतात जे आमच्याकडे आहेत, पण जी खुशी ह्यांना भेटून आपल्याला होते तशी खुशी आपल्याला कधीच भेटत नाही, जे ह्या लोकांना आम्ही आज दिली आहे. आणि गुरुपौर्णिमा तर आज आम्ही ह्यांचे गुरु म्हणून ह्यांना जे डान्स शिकवलं आहे तर तेवढी तर खुशी आयुष्यात कधीच भेटली नसेल जे ह्या प्रोग्राम संपल्यानंतर जी भेटली आहे आता.
ज्या पद्धतीनं ह्या मुलांनी सादरीकरण केलं त्याबद्दल ह्या सगळ्या टीमचं खरं तर हे क्रेडिट आहे आणि ह्यांना घेतलेल्या मेहनतीला, ह्यांनी जे काही कष्ट घेतलं त्यामुळेच हे कार्यक्रम पार पडू शकला आणि मुलांनी हे अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्तपणे सादरीकरण केलं. त्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कुठेतरी हसू होतं आणि थोडेसं डोळ्यामध्ये आसूही होते आणि अशा पद्धतीनं हा अप्रतिम असा कार्यक्रम संपन्न झाला. कॅमेरामॅन गणेश वासलवारसह आप्पासाहेब शेळके, MCN News, Aurangabad.